Solapur सण उत्सव हे केवळ आनंदाचे क्षण नसून ते माणुसकी आणि बंधुता जपण्याची संधी देतात. याच शिकवणीतून प्रेरणा घेत पैगंबर जयंतीच्या पर्वावर बीएसची लिंक सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवत समाजासमोर माणुसकीचा नवा आदर्श ठेवला. शहरातील गरीब आणि गरजू महिलांसाठी आयोजित केलेल्या मोफत साडी वाटप आणि खाऊ वाटप कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पैगंबरांनी दिलेल्या प्रेम, समानता आणि सामाजिक सलोख्याच्या संदेशावर आधारित या कार्यक्रमाची सुरुवात त्यांच्या जीवनकार्याचा परिचय करून झाली. आयोजकांनी स्पष्ट केले की या उपक्रमाचा उद्देश केवळ मदत करणे नाही, तर पैगंबरांच्या शिकवणीला प्रत्यक्ष कृतीत आणून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणे हा आहे. कार्यक्रमाच्या मध्यभागी शेकडो महिलांना नव्या कोऱ्या साड्यांचे वाटप करण्यात आले. सोबतच लहानग्या मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी खाऊचेही वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे उपस्थितांच्या चेहऱ्यावर केवळ समाधानाचे भाव नव्हते, तर एक आत्मीयता आणि विश्वासाची भावना स्पष्टपणे दिसून येत होती. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते नईम सालार म्हणाले, पैगंबरांच्या शिकवणुकीनुसार समाजातल्या वंचित घटकांसोबत सण साजरे करणे हीच खरी इबादत आहे. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. भविष्यातही असेच समाजोपयोगी उपक्रम सुरू ठेवण्याचा आमचा निर्धार आहे. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, तसेच आझम खान, चंद्रकांत भाऊ, बाबा सालार, सलीम पमा, अल्मेराजा आबादीजी राजे यांच्यासह अनेक स्थानिक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. या अनोख्या उपक्रमाने सोलापुरात सामाजिक सलोखा आणि एकतेचा नवा अध्याय सुरू केला. कार्यक्रमाचा शेवट सांप्रदायिक प्रेम आणि बंधुतेच्या संदेशाने झाला, ज्यामुळे हा सोहळा केवळ मदतीचा नव्हे, तर माणुसकीचा एक प्रभावी संदेश बनला.
सन्माननीय सर्व विचारमंच, गेल्या दहा वर्षापासून या फाउंडेशनच्या वतीनं गरजू लोकांना साडी वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम, अतिशय पुण्याचं काम सालारच्या वतीनं होत आहे. त्यांच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आज ईदचा सण आहे, त्याबद्दल मी आप माझ्या पार्टीकडून आणि माझ्याकडून, जुबेरभाईकडून, सर्वांकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पर हर टाइम अच्छा कार्यक्रम लेते हो और आपका कार्य अच्छा है. आप ऐसे ही काम करते रहो. मंच पे बैठे हुए सभी लोग, जब आपका कुछ भी काम रहे तो हम आपके साथ खड़े हैं, इतनी गवाही देता हूँ. और ईद मिलादुन्नबी के मौके पे सबको ईद की मुबारकबाद कहता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ.
अध्यक्ष हमारे आमदार नायकोड़ी साहब, अल्पसंख्यक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, दूसरे हमारे संतोष भाई पवार शहर अध्यक्ष, और हमारे जुबैर भाई बागवान कार्य अध्यक्ष, हमारे खान साहब, हमारे गाजी भाई और हमारे अमीर भाई और सभी यहाँ से पुणे से जो है पिंपरी चिंचवड से और बाबा भी सारा हमारे जो मार्गदर्शन है, हमारे बड़े भाई है, और जो पीछे हमारे खान साहब है, अजहर अत्तूर है, ताजमद है, बब्बू है, फिर हमारे पठान है। मैं नायकोड़ी साहब एक ही बोलना चाहता हूँ, नायकोड़ी कंपनी जिसके भी साथ रहती है वो दिल से रहती है और आपको बहुत चाहते हो, बहुत लाइक करते हैं। तो आपका भी काम है साहब, नईम सालार और उनके पूरी खानदान फैमिली के साथ आप हमेशा रहना, हम यही बोलना चाहते हैं। और इसका आज का कार्यक्रम अध्यक्ष के इजाजत से मैं कार्यक्रम आज का खत्म हुआ और खाने का इंतजाम रखा गया, सभी हजरत खाना खा के जाए।
खरोखर आनंद आहे की अनेक जण काही कार्यक्रम करत असतात कुठल्या तरी निमित्ताने, कुठल्या तरी सणावाराच्या वेळेला, परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला की दहा वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने दहा वर्ष झाली हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईम भाईंनी साजरा केला आहे. या निमित्तानं ईद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं काम सुद्धा त्यांनी केलंय. एक चांगले कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले कार्यकर्ते आहेत, त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा देता येईल यासाठीचं सुद्धा मी थोडं सूचना त्यांना दिलेली आहे. आणि मला वाटतं की एक समाजकार्याची जाण असताना समाजातल्या गरीब वर्गासाठी म्हणून मनातून तळमळ असणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांना माझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे, सूचनांची गरज आहे हे समजून मी त्यांना सूचना केलेल्या आहेत. यापेक्षा सुद्धा वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या पुढच्या काळात आपल्याला दिसून
आपल्या उपस्थित मोठमोठे तुमचं जर पाठबळ त्याच्या पाठीशी राहिलं तर फिक्स नगरसेवक होऊ शकते.
येतील. एक आहे, राजकारण हा एक भाग जरी असला तरी जो समाजकारणात उभा राहतो त्याला समाज विसरत नाही आणि ऑटोमॅटिकच त्याचा फायदा त्याला राजकीय होत असतो. तसंच यांनाही राजकीय फायदा, ते कुठल्या पक्षातही असले तरी लोक त्यांच्या मागे असतात. हे पूर्वीचा आपला इतिहास आहे, अनुभव आहे. त्यामुळे ते आता सुदैवाने आमच्या पक्षात आहेत, आमच्याबरोबर आहेत.
त्यामुळं येत्या निवडणुकीत सुद्धा निश्चितपणानं आपल्या अपेक्षा त्यांच्याबद्दलच्या किंवा लोकांच्या अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होतील. त्यासाठी पक्ष म्हणून पक्षी आणि आम्ही दोघेही जण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
और खाने का इंतज़ाम है. पिछले मैं दस सालों से यही जगह पर खाने का इंतज़ाम और साड़ी का वाटप या हर कोई ऐसे कार्यक्रम लेता हूँ. आज जो हमारे साहब है, खास मेरे लिए आए इतनी दूर से, मैं इनका बहुत शुक्रिया अदा मानता हूँ और जितने भी आए उनका भी शुक्रिया अदा करता हूँ.